कस्टडी पाहिजे. त्याच्यामध्ये डिसेंबरला पंधरा दिवसाची पोलीस कस्टडी त्यांनी दिलेली होती.
या आडे पहा, मान खाली
त्यापैकी तेच मुद्दे दहा मुद्दे त्यांनी परत सांगितले होते की आम्हाला त्या बाकीच्या गुन्ह्यात तपास करायचा, त्यांची प्रॉपर्टी वगैरे चेक करायची. त्यामुळे कोर्टानं आज दोन्ही सरकारी वकिलांनी आमचा युक्तिवाद केला आणि कोर्टानं त्यांना पी सी
नाही
पलीकडून घाल ना
आरचा जो पोलीस कस्टडी मागण्याचा अर्ज होता तो त्यांचा फेटाळलेला आहे आणि मॅजिस्ट्रेट कस्टडी दिलेली आहे.
पण मग सर,
मात्र मकोका लावला
नाही, असं असं बिलकुल कोर्टापुढे काही नाही आहे. कोर्टापुढे आतापर्यंत आमच्या शेतीवर निदर्शनास आलेलं नाही किंवा काही.
मागं करा, मागं.
कारण आता आज फक्त जी काही एक्स्टॉर्शनची केस आहे त्या संदर्भात आजची केस सुनावणी झालेली होती आणि मोका लावण्याच्या संदर्भात किंवा दुसऱ्या गुन्ह्याच्या संदर्भात असं आतापर्यंत ह्या कोर्टापुढे तरी अर्ज आलेला नाही.
मोका लावला असेल तर काय अडचणी
काय जामीन अर्ज वगैरे दाखल केला?
दाखल
निर्माण होऊ शकतात? मोका लावला असेल तर काय अडचणी निर्माण होऊ शकतात?
नाही, आता त्या त्या पुढच्या वेळेस आम्ही बघू, सांगू तुम्हाला.
हो जी जी जी, अरे हाँ बस.
म्हणजे मोका लावण्याने काय त्यांचा तसंही या आतापर्यंत जो तपास आतापर्यंत आलेला आहे त्या तपासामध्ये त्यांनी सांगितलं की आम्हाला दुसऱ्या गुन्ह्यामध्ये त्यांना तपास करायचा आहे, पण कुठेही तपासामध्ये वाल्मिक कराड यांचा सहभाग आलेला नाही.
अरे वो सर आ रहे हैं क्या करू
ते आम्ही कोर्टाला स्पेसिफिक आर्ग्युमेंट केलेलं आहे की गुन्ह्यामध्ये त्यांचा जो एकशे तीन बी एन एस खाली गुन्हा आहे त्याच्यामध्ये यांचा कुठलाही सहभाग, ऑन the contrary त्यांनी असं मागितलं की आम्हाला त्यामध्ये त्यांचा तपास करायचा, त्या गुन्ह्यामध्ये यांचा सहभाग आहे का नाही या
अरे यार पतंगे सर, हो पतंगे साहेब,
खाली करा ना, एक बोल हो जी.
संदर्भात आम्हाला तपास करण्यासाठी परत दहा दिवसाची पोलीस रिमांड मागण्याचा अर्ज त्यांचा होता.
हाँ बस तसंच थांबा, बसून.
त्याच्यामुळं त्या पद्धतीमध्ये किंवा त्या तपासामध्ये वाल्मिक कराड यांचा त्या गुन्ह्यामध्ये कुठेही सहभाग आलेला नाही.
आता सर एमसीआर
पण मग
प्रक्रिया काय?
झालेला आहे,
तीनशे दोनच्या अंतर्गत
पुढची प्रक्रिया काय?
आता बेलची काय प्रोसेस
आता पुढे काय?
तीनशे दोनचा कट रचला, खुनाचा कट रचल्याचा आरोप त्यांच्यावर आहे.
पुढे काय? पुढे काय? आता पुढे काय?
हो कॅमेरा पाठी घे ना,
एसआयटीने असा दाखल
पुढे काय?
आता खाली झाले ना ते.
आता पुढे काय?
नाही, एसआयटीने असा दावा केलेला आहे.
आता पुढे काय?
सांगा.
अरे घे
पुढे काय तुमचं ते?
एसआयटीने दावा केला
आता आता आम्ही जमानतीचा अर्ज आज दाखल केलेला आहे, त्याच्यावर दोन तीन दिवसात सुनावणी अपेक्षित आहे ह्या गुन्ह्यामध्ये.
त्याला सांगितलं लाईव्ह व्हिडिओ.
कारण एम सी आर झाल्यामुळे आम्ही आता जमानतीचा अर्ज आजच दाखल केलेला आहे, त्याच्यावर कोर्टाच्या ह्याच्याप्रमाणे दोन तीन दिवसात सुनावणी.
पण मकोका दाखल झाला तर यामध्ये
खुनामध्ये कट रचल्याचा आरोप देखील त्यांच्यावर करण्यात आलेला आहे.
काय प्रोसेस असणार आहे परत? मकोका दाखल झाला तर ते कुठल्या कस्टडीत
नाही, त्यांना पुन्हा कस्टडी मागतील ना ते दुसऱ्या गुन्ह्यामध्ये कस्टडी मागतील. मोकोका लागला की प्रोसिजर वेगळी आहे, कोर्ट आहे, त्या पद्धतीने बाकीची प्रक्रिया चालेल.
कोर्टामध्ये ज्यावेळेस आर्ग्युमेंट सुरू होते सर, त्यावेळेस मोका लावण्यासंदर्भात काही झाले होते का?
दहा मुद्दे काय होते? दहा मुद्दे काय
दहा मुद्दे नवीन काही नव्हते त्याच्यामध्ये. ते आम्हाला त्या गुन्ह्याचा तपास करायचा आहे. बाकीच्या तीन गुन्ह्याचा रेफरन्स झालेला होता की दुसरा एक अॅट्रॉसिटीचा आहे, हा तीन गुन्हा आहे. त्याच्यामध्ये यांचा तपास करायचा आहे. आणखी यांचे कुठे साक्षीदार आहेत का आणि ह्या संदर्भात तुम्ही कुठे कुठे प्रॉपर्टी घेतलेली आहे किंवा कुठं बाहेर राज्यात आहे, बाहेर देशात प्रॉपर्टी घेतलेली आहे, तर अशा संदर्भात आम्हाला तपास करायचा आहे. असे मुद्दे होते. ते सगळे मुद्दे कोर्टाने काय ग्राह्य धरलेले नाहीत. ते सगळे मुद्दे ग्राह्य धरून कस्टडी देण्याचं कोर्टाने नाकारलेलं आहे.
सीआयडीने तपास युक्तिवाद सुरू होता त्यावेळेस सीआयडीने मागणी केली होती का की मोका संदर्भात काही तपास केले का?
नाही.
ए बूम खाली.
नाही.
ए, लढा.
आतापर्यंत तुमच्या पुढे येईपर्यंत असा कुठेही आम्हाला तर अर्ज नाहीये की त्यांना मोकोका लावलेला आहे किंवा त्या गुन्ह्यात घेतलेला आहे. त्यामुळे आम्हाला त्या संदर्भात माहिती नाही.
बोला. दहा वर्षाच्या गुन्ह्यात पंधरा दिवसांची पोलीस कोठडीचा एक मुद्दा तुम्ही मांडला.
आतापर्यंत माहिती नाही. हो, मी आम्ही त्याच्यात असा मुद्दा मांडला किंवा हे जे त्यांच्या दहा वर्ष, एक वर्ष असं नाही की फक्त दहा वर्ष, मॅक्झिमम दहा वर्ष प- शिक्षा याच्यामध्ये आहे. त्याच्यात एक वर्ष ते दहा वर्ष वर्षा संदर्भात शिक्षा असल्यामुळे आमचं असं म्हणणं होतं की पंधरा दिवसाची कस्टडी दिलेली आहे ती पूर्ण आहे. त्याच्यामध्ये त्या पंधरा दिवसात पूर्ण तपास झालेला आहे. पुन्हा कस्टडी मागण्याची तसं आवश्यकता इन्व्हेस्टिगेशन नाही असं आम्ही म्हणणं मांडलं, ते ग्राह्य धरलं.
मोकोका लावल्यावर जामीन होऊ शकतो का? खंडणी असं
नाही, त्याच्यामध्ये आम्ही हेच सांगितलं.
सर, कॅमेरा लुक द्या ना.
त्याच्यामध्ये दहा वर्षापर्यंत शिक्षा आहे. त्या दहा वर्षापर्यंत जी शिक्षा आहे त्याच्यामध्ये आमचं म्हणणं होतं की पहिला चाळीस दिवसाचा तपास आहे, ते पंधरा दिवस तुम्ही पोलीस कस्टडी मागू शकता. असं आम्ही त्याच्यात कोर्टाने हायकोर्टात दाखला दिला होता. त्याच्यानंतर सुप्रीम कोर्टाने तो कन्फर्म केलेला आहे.
Okay okay
Thank you sir, thank you,
Thank you sir. Sir sir
इकडे इकडे इकडे.
Hindi Hindi sir, Hindi.
Court की बातें बाहर नहीं बोल सकते आप.
सर सर आर्ग्यूमेंट थी आपकी सर, आपकी आर्ग्यूमेंट थी कि इसमें एमसीआर होना चाहिए। आपका आपका बेसिकली सुदर्शन लीला इस पूरे मामले में चाटे के मामले में।
वही बोला, कोर्ट के अंदर जो बातें हम आपको बता नहीं सकते, that was a part of the argument.
अरे मेरे अरे मेरा हाथ देख इधर किधर LCD, मेरी भी एलसीडी जा रही है, तेरी अकेले की नहीं जा रही है.
तो आपको क्या हुआ ये मेरा बताना जरूरी है. बाकी के एमसीआर हुआ है तो उनको दी गई.
छोड़ दो सबकी एलसीडी.
Okay sir.
इस पूरे मामले में सर, हत्या के मामले में उनका लिंक है, ऐसा पीपी का कहना था।
नहीं है, हमने बोला है कि उसको उनको उन्होंने अभी कस्टडी मांगा था कि हमको इन्वेस्टिगेशन करना है.
छोड़ दो एबीपी खाली सर, कैमरा लोग जाना.
उनका यही चाहिए था कि उनको हमको इन्वेस्टिगेशन करना है, उसका कुछ रोल है क्या. अभी तक उन्होंने कुछ बोला नहीं, वो रिमांड में पूछा है नहीं कि उनका कुछ रोल है.
लेकिन ये कह रहे थे कि उनकी जो मालकूत है, यानी कि अलग अलग बुनियादी जगहों पे जहाँ उनकी प्रॉपर्टी है, उसे भी क्रॉस वेरीफाई करना है आउट ऑफ इंडिया में प्रॉपर्टी।
तो वो तो कर सकते हैं ना, तो हमने बोला उसको प्रॉपर्टी इन्वेस्टिगेशन करने के लिए उनको पर्सनल कस्टडी क्यों जरूरत है?
वो आप तो रजिस्टर ऑफिस में जाके एक मंथ तक आपको मिल सकता है.
बार बार वही ग्राउंड दिए जा रहे हैं, दोहरा रहे हैं।
वही बोला मैं आपको कि पहले वही ग्राउंड थे, अभी वही ग्राउंड है और पंद्रह दिन में हमारा कोई एक सौ तीन बी एन एस के अंदर कोई कनेक्शन आया नहीं है.
Okay, thank you sir, thank you.
भाई.
होय होय. अहो, मी इथं बूम धरला एका हातात, एका हातात बोलतोय. मी सांगतो ना सीआयडी म्हणून.
पहिल्या तर खंडणीच्या प्रकरणात त्यामध्ये न्यायालयीन
सीआयडी ना मकोकाच्या अंतर्गत गुन्ह्याअंतर्गत वाल्मिक कराडला ताब्यात घेतलं.
कोर्टाकडून घेतलेला आहे. उद्या पुन्हा कोर्टात हजर केलं जाईल आणि कशा पद्धतीची पुढची तुमची लढाई असणार?
नाही, आता जे त्यांच्या सी I डीच्या कस्टडीमध्ये त्यांना घेतलेलं आहे दुसऱ्या गुन्ह्यामध्ये, ते आम्ही चॅलेंज करणार आहोत. आणि तसे कुठलेही आज जर खंडणीच्या गुन्ह्यामध्ये जर आम्ही सकाळी पाहिले की त्यांचा कुठलाही सहभाग आलेला नाही. तुम्ही कुठल्या ग्राउंडवर घेतलंय, काय घेतलंय, ते काय ॲप्लिकेशन दिलंय, आमच्याकडे आम्ही कॉपी त्याच्यात देखील आम्ही
खाली घे भाई.
पहिला वाल्मिक कराड रिमांड उद्या कोर्टामध्ये होईल, कारण प्रोडक्शन वॉरंटसाठी जो अर्ज देण्यात आलेला होता तो मोका कोर्टानं मान्य केला, मंजूर केला आणि त्यानंतर
प्रोसिजरल आहे, प्रोसिजरल पार्ट आहे.
ताई, ताई, हलू नका.
त्यांना ऑलरेडी एम सी आर दिल्यामुळे एका गुन्ह्यामध्ये, दुसऱ्या गुन्ह्यामध्ये त्यांना प्रोडक्शनचा अर्ज मंजूर केलेला आहे. त्यांना उद्या कोर्टात हजर करतील. जे काय आपण उद्या जे अर्ज दिलेला आहे कुठल्या गुन्ह्यावर, आम्ही ते उद्या कागदपत्र ज्यावेळेस आम्हाला मिळतील त्या कॉपी, त्यावेळेस पुढची दिशा ठरवू.
तुम्ही खंडणीच्या गुन्ह्यामध्ये जी डिफेन्सची बाजू कोर्टामध्ये मांडत होता, त्यावेळेला सुद्धा एकोणतीस जे काही मे महिन्यातली केस होती त्यामध्ये सुद्धा तुम्ही लावून धरला तो संदर्भ की वाल्मिक कराडांचं मे महिन्याच्या केसमध्ये कुठेही उल्लेख नव्हता, नाव नव्हतं, तर या गुन्ह्यामध्ये आता कशाबद्दल टाकण्यात आलं, हे षडयंत्र आहे.
हो, आमचं तेच म्हणणं आहे की एकोणतीसला कुठल्या तरी आरोपीच्या विरोधात कंप्लेंट होती आणि जे काही दुसरी फिर्याद झालेली अकरा बाराला जी आपण अगोदर आताची, त्या त्याचा आणि याचा ह्या गुन्ह्याचा कुठलाही आंतरराष्ट्रीय संबंध नाही. उडून चालून हे कुठंतरी, त्याच्यामुळे तुम्हाला अगोदर सांगितलं की आम्हाला कागदपत्र मिळू द्या, कागदपत्र मिळाल्यानंतर आम्ही पुढची दिशा सांगू.
नेमकं त्यांना कुठल्या प्रकरणामध्ये मोका लावलेला आहे? तीनशे दोन मध्ये आहे का खंडणीमध्ये?
आता आमच्याकडे काही संदर्भात कुठलेही कागदपत्र नाही. उद्या ज्यावेळेस रिमांड मिळेल त्याच्यानंतर आम्ही त्याच्यात हजर होऊ. रिमांड मिळाल्यानंतर आम्ही बघूया त्याच्यात काय.
आता पुढची प्रोसेस काय असणार? त्यांना कुठे घेऊन गेलेले आहेत आणि त्यांना कधी
सीआयडीला विचारा ना, मला काय सांगता
काय प्रोसेस काय असेल?
कारवाई झाली का कोर्टामध्ये केला? नेमकं षडयंत्र का वाटतंय, त्याची कारणं काय आहेत आणि सध्याची बीडमधली परिस्थिती पाहता तुम्हाला काय
कारण असं आहे कारण असं की एकोणतीस, त्यांचं म्हणणं आहे की एकोणतीस अकराला यांना अं, खंडणी मागितली आहे. एकोणतीस अकरापासून अकरा बारापर्यंत कुठलीही त्याच्यामध्ये तक्रार नाही. आणि या संदर्भात मेमधली एक तक्रार आहे, त्याच्यामध्ये कुठल्याही वाल्मिक कराडचा त्याच्यामध्ये उल्लेख नाही. फक्त उडून चालून कोणा काहीतरी नाव इन्क्लूड करायचं असं आम्ही आर्ग्युमेंट केलेला आहे. ते बघूया पुढं काय होईल ते. पुढे जसं जसं चालेल, कायदेशीर प्रक्रिया होईल, त्या गोष्टी.
सांगू.
उद्याच्या रिमांडसाठी डिफेन्स चे मुद्दे प्रमुख.
आता रिमांडसाठी डिफेन्स आमच्या, मी तुम्हाला ते सांगितलं की आमच्याकडे रिमांड त्यांनी का मागणार आहे, त्यांच्या कुठल्या आधारे त्याच्यामध्ये नाव इन्क्लूड केलेलं आहे, या संदर्भात आमच्याकडे आता कुठलीही माहिती नाही, कुठले कागदपत्र नाही आहे.
आता ते एस I टीच्या ताब्यात असेल का सीआयडीच्या ताब्यात असेल?
ते उद्या आल्यानंतर ते तेच म्हणणं तुम्हाला की आम्हाला या संदर्भात कुठलीही आता तरी माहिती नाही, कारण ज्यावेळेस प्रोडक्शन दिलं जातं त्यावेळेस आम्हाला कुठल्याही आरोपीला त्याच्यामध्ये वाईस नसतो. ज्यावेळेस रिमांड आणलं जाईल त्यावेळेस आम्ही उद्या त्याच्यामध्ये बघू काय सांगायचं.
मात्र मोक्का अंतर्गत कशा पद्धतीने हे केलं गेलं आणि आज जे अ, अ, स- हजर करण्यात आलं होतं, जे एस I टीने जे काही दावे केले की आता गुन्ह्याच्या संदर्भात काही हात आहे का, कट आहे का?
कुठलेही सकाळी तुम्हाला सांगितलं की ज्यावेळेस खंडणीच्या गुन्ह्यामध्ये असं सांगितलेलं गेलं की आम्हाला या एकशे तीन बी एन एसमध्ये जे खुनाचा गुन्हा आहे त्याच्यामध्ये यांचा सहभाग आहे.